नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला आता मग आपण आता सविस्तर व्हिडिओ पाहूयात. आजचा व्हिडिओ हा बावीस जानेवारीला आपल्या सुट्टी आहे किंवा नाही या संदर्भातला आहे. तर आता बघूत आपण सविस्तर आपल्याला सुट्टी होई भेटेल किंवा नाही. बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराचे उद्घाटन होणार आहे, हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्यामुळे बावीस जानेवारीला राष्ट्रीय सुट्टी जाहीर होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारकडून त्याबाबत हालचालीसुद्धा चालू झालेल्या आहेत. येत्या दोन दिवसात बावीस जानेवारी हा दिवस संपूर्ण देशभरात राष्ट्रीय सुट्टी म्हणून जाहीर करण्याच्या जोरदार हालचाली सुरू असल्यामुळे अयोध्येत प्राणप्रतिष्ठा सोहळ्याआधी जोरदार तयारी सुरू आहे. चोवीस तास मंदिराचे काम हे चालू आहे. उत्तर प्रदेश सरकारने तर याआधीच या दिवशी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेशातील लोकांना या दिवशी दिवाळी साजरी करण्याचं आवाहनसुद्धा त्या सरकारनं केले आहे. जे लोक बाहेरून अयोध्येमध्ये येणार आहेत त्यांची गैरसोय होणार नाही यासाठी योग्य ते पाऊल उचलण्याचे आदेश योगी सरकारने दिलेले आहेत. अयोध्येत बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या रामलल्लाच्या अभिषेक सोहळ्याच्या दिवशी देशभरातील न्यायालयांमध्ये वकिलांनी सुट्टीची मागणी केलेली आहे. बार काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष मनन कुमार मिश्रा यांनी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांना पत्र लिहिले आहे की बावीस जानेवारीला सर्वोच्च न्यायालय देशातील सर्व उच्च न्यायालय आणि जिल्हा न्यायालयामध्ये सुट्टी जाहीर करावी असे या पत्रामध्ये स्पष्टपणे म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाचे वरिष्ठ वकील आणि बार काउन्सिलचे अध्यक्ष मनन कुमार मिश्रा म्हणाले की बावीस जानेवारीच्या सुट्टीमुळे वकील आणि न्यायालयीन कर्मचाऱ्यांना अयोध्या आणि देशभरातील इतर संबंधित कार्यक्रमांना उपस्थित राहण्याची किंवा भेट देण्याची संधी मिळेल. त्यांनी पत्रात पुढे म्हटले की तातडीची सुनावणी आवश्यक असलेल्या प्रकरणाची विशेष व्यवस्था करून किंवा पुढील कामकाजाच्या दिवसापर्यंत पुनर्निर्धारित केली जाऊ शकते. तसेच अनेक राज्यांमध्ये सुद्धा याला ड्राय डे हा साजरा करण्यात आलेला आहे. राजस्थानमध्ये बावीस जानेवारीला दारूची दुकानेही बंद राहणार आहेत. छत्तीसगडमध्येही सरकारने रेस्टॉरंट, पब आणि क्लब बंद ठेवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सर्व दारूची दुकानेही बंद राहतील. हरियाणामध्ये सुद्धा मनोहरलाल सरकारने राज्यात बावीस जानेवारी हा ड्राय डे म्हणून घोषित केलेला आहे. तरी आता आपण पाहूया की आपल्या महाराष्ट्र राज्यात काय होणार आहे, सुट्टी मिळणार आहे किंवा नाही.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.